निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
वाचन संस्कृती वाढवण्यासाठी तसेच तरुण पिढीला ग्रंथाकडे आकर्षित करण्यासाठी दिनांक 1 ते 15 जानेवारी 2025 दरम्यान वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभागाने घेतला आहे. याच उपक्रमांतर्गत वाचन पंधरवड्याचे उद्घाटन श्री.आनंदराव आबिटकर अभियांत्रिकी महाविद्यालयात प्राचार्य डॉक्टर अमर चौगुले यांच्या हस्ते झाले. यात ग्रंथालय विभागाद्वारे सामूहिक ग्रंथवाचन व विद्यार्थ्यांनी त्यांच्या आवडीच्या ग्रंथाचे एक तास वाचन केले. तसेच वाचनानंतर प्रत्येक मुलांनी त्यामधील सारांश एकमेकांबरोबर कथन केले. या उपक्रमामुळे मुलांच्यामध्ये विशेष आनंद दिसून आला. वाचन पंधरवड्यानिमित्त महाविद्यालयात ग्रंथ प्रदर्शनाचे, ग्रंथ परीक्षण स्पर्धेचे, व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी मार्गदर्शन करताना प्राचार्य डॉक्टर अमर चौगुले यांनी विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व समजावून सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन कॉलेजचे ग्रंथपाल प्रवीण यादव यांनी केले. यावेळी संस्थेचे संस्थापक श्री अर्जुन आबिटकर सर व प्राचार्य अमर चौगुले, श्री धीरज देसाई सर व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हजर होते. संस्थेचे संस्थापक श्री अर्जुन आबिटकर यांनी वाचन संस्कृती वाढवण्यासाठी सर्व मुलांना शुभेच्छा दिल्या. RKNEWS प्रतिनिधी, गारगोटी.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.